न्यायालय भरतीचा कट ऑफ कमी शक्यता आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना संधी का भेटत आहे हे आपण या व्हिडिओमधून मित्रांनो पाहणार आहे आणि तुमचं सुद्धा नाव येण्याची दाट शक्यता का आहे ते सुद्धा आपण या न्यायालय भरतीच्या आजच्या जो आपल्याला एक्सप्लेनर व्हिडिओ आहे त्यामधून तुम्हाला समजून जाणार आहे. सोबतच जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर आपल्याकडे एकदम माफक फीमध्ये मित्रांनो टेस्ट सिरीज उपलब्ध केलेल्या आहेत. फक्त 95 रुपयामध्ये 180 टेस्ट अंगणवाडी सुपरवायझरसाठी, आरोग्य विभाग भरतीसाठी 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आहेत, ग्रामसेवकसाठी भरतीसाठी 97 रुपयामध्ये 178 टेस्ट आहेत. आणि जर तुम्हाला PDF स्वरूपामध्ये प्रश्नसंच वाचायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिलेली आहे, ई-बुकची लिंक दिलेली आहे, एका क्लिकवरती डाउनलोड करून तुम्ही काय करू शकता, अभ्यास चालू ठेवू शकता. माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे 7248930176 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आता चाळणी परीक्षेचा कट ऑफ कमी लागण्याचं कारण, मुख्य कारण मित्रांनो एकच आहे, ते म्हणजे या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर जो दिसत आहे त्या मित्रांनो आपल्याला असणाऱ्या स्टेजेस. जसं ही सरळ सेवेची जरी परीक्षा असली, सरळ सेवेची जरी ही परीक्षा असली तरी याला स्टेजेस आपण बघू शकता किती आहेत. कारण कोणत्याही सरळ सेवेला आतापर्यंत तुम्ही मुलाखत पाहिलेली आहे की मित्रांनो? मुलाखत नसते. मुलाखत फक्त आता न्यायालय भरतीला आणि जे काही मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे काही परीक्षा असतात त्यांनाच आजकाल आपल्याला मुलाखती पाहायला भेटतात. मग आता इथं मुलाखत पण आहे, त्यानंतर तुमची स्किल टेस्ट पण होत आहे, त्यानंतर तुमची रिटर्न टेस्ट पण सुरुवातीला झालेली आहे. म्हणजे ही सरळ सेवेची जरी परीक्षा असली तरी पण याचं एखाद्या क्लास 1 क्लास 2चे जे काही MPSC UPSC या पद्धतीने जे पदं भरली जातात त्या पद्धतीने यांनी काय केलेली आहे, प्रोसेस ठेवलेली आहे. बरं, या प्रोसेसचा आता नेमका परिणाम होणार काय, तर परिणाम या ठिकाणी होणार आहे मित्रांनो की पहिल्यांदा जी काही तुमची टेस्ट झालेली आहे, लिपिक पदाची जी काही 40 गुणाची टेस्ट झालेली आहे, तर ह्या 40 गुण जर फायनल असते तुमचं तर खूप हाय कट ऑफ लागला असता. हाय म्हणजे किती, तर 35 पण लागला असता 40 पैकी, ओके, 37 पण लागला असता, कारण पेपर सरळ सेवेचा होता, 32 पण लागला असता, असा पण कट ऑफ लागला असता. कधी जर इथंच तुमचं फायनल सिलेक्शन जर होणार असतं तर नक्कीच हा कट ऑफ मित्रांनो अपेक्षित होता. परंतु आता एवढ्यावरती कट ऑफ लागणार नाही. का कट ऑफ लागणार नाही? कारण यामध्ये जे पण तुम्हाला मार्क पडलेले आहेत तर याच्या त्यांना 7% विद्यार्थी घ्यायचे आहेत. 7% म्हणजे मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं, तिन्ही पदांची जर एकत्रित आपण केलं तर 5793 एवढी काय होत आहेत मित्रांनो, पदं होत आहेत. याच्या 7 पट जर आपण केलं, याच्या 7 पट जर आपण केलं तर आपल्याला आकडा भेटतो मित्रांनो 40,551. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर 40,551 एवढे विद्यार्थी जे आहेत ते मित्रांनो या ठिकाणी चाळणी परीक्षेतून सिलेक्ट होणार आहेत. कसं, चाळणी परीक्षेतून या ठिकाणी एवढे विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होणार आहेत यामधून. त्यामुळे आता 40 पैकी जर त्यांना याच्या 7 पट घ्यायचे असतील मित्रांनो 40 मार्काच्या या परीक्षेमध्ये किंवा 30 मार्काच्या परीक्षेमध्ये, तर नक्कीच याचा कट ऑफ मित्रांनो खूप कमी जाणार आहे. कारण पुन्हा त्यांना अजून विद्यार्थी काय करायचे आहेत, पुढच्या स्टेपमध्ये काढायचे आहेत. जसे की या ठिकाणी, आणि इथं पण असं नाही की लगेचच यामध्ये पास झाला म्हणजे तुमची लगेच इंग्रजीची टेस्ट होईल दिल्या पद्धतीने, नाही. त्यानंतर सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, क्रम दिलेला आहे. सर्वप्रथम तुमचा मराठीची टेस्ट होणार आहे, मराठी लघुलेखन आणि मराठी टंकलेखन. टंकलेखन कोणासाठी आहे मित्रांनो, तर या ठिकाणी लघुलेखक आणि कनिष्ठ लिपिकसाठी आहे. आणि या ठिकाणी लघुलेखन चाचणी कोणासाठी आहे, फक्त लघुलेखक यासाठी, स्टेनोग्राफरसाठी असणार आहे स्टेनोची चाचणी. मग या ठिकाणी पण तुम्ही भर देताना कशावरती भर द्यायचा आहे मित्रांनो, तर मराठी याच्यावरती भर द्यायचा आहे. जास्त करून कशावरती द्यायचा आहे, मराठी टायपिंगवरती जास्त भर द्यायचा आहे, कारण अगोदर तुमची ही टेस्ट होणार आहे. त्यामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळाली, अपेक्षित मार्क मिळाली तरच पुढची टेस्ट होणार आहे. म्हणजे कोणती होणार आहे, पुढील टेस्टसाठी बोलावलं. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, स्पष्टपणे त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे. आपण कोणतंही मनामध्ये सांगायचं नाही, स्वतःच्या मनाने काही सांगायची गरज नाही. या ठिकाणी स्पष्टपणे आपण बघू शकता, मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवणारे उमेदवार इंग्रजी टंकलेखन चाचणीसाठी बसण्यास पात्र असतील. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. स्टेनोला पण तेच सांगितलेलं आहे आणि या ठिकाणी कनिष्ठ लिपिक स्वतःसाठी सुद्धा तेच क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. अगोदर काय होणार आहे मित्रांनो, इंग्लिश टंकलेखन असू द्या किंवा इंग्लिश टायपिंग असू द्या, त्याला नंतर प्राधान्य दिलं जाईल. अगोदर आपल्याला काय सांगितलेलं आहे, मराठीला प्राधान्य दिलेलं आहे, मराठीला प्राधान्य दिलं आहे. यामध्ये जर तुम्हाला किमान गुण मिळवले तरच तुम्हाला पुढील इंग्लिश टंकलेखनासाठी पात्र असणार आहे. त्यामुळे सर्वात जास्त तुम्ही मराठीवरती फोकस करायचा आहे. बरं, हे झालं आता टायपिंगच्या बाबतीमध्ये. शिपाईच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी तेच बघणार आहे की शिपाईला सुद्धा तेच प्रोसेस आहेत. जसं की तुम्ही यामधून जर सुटला, आता यामधून जास्त विद्यार्थ्यांना पुढे सोडणार आहेत, कारण त्यांची पुढे मित्रांनो स्वच्छता चापल्य चाचणी 10 मार्काची होणार आहे आणि त्यानंतर मुलाखत जी असणार आहे ती 10 मार्काची होणार आहे. अशी 50 गुणांची त्यांची होणार आहे. त्यामुळे पुन्हा इथं पण काही विद्यार्थी बाद होतील, इथं पण काही विद्यार्थी बाद होतील, इथं काही विद्यार्थी बाद होतील. अशा तिन्ही स्टेजमध्ये त्यांना काय करायचं मित्रांनो, 35% क्रायटेरिया लावून विद्यार्थी काढायचे आहेत. किती? 35%चा क्रायटेरिया लावून विद्यार्थी काढायचे आहेत. 35%चा क्रायटेरिया म्हटलं तर मी तुम्हाला कालच सांगितलं, कमीत कमी आता तुम्हाला एवढं तरी पाहिजेच आहे. त्याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ मागं पण बनवला होता मित्रांनो. लिपिकच्या 40च्या 35% केलं तर किती होतं, 14 होतं. हे ओपनसाठी आहे. 30% बाकी कॅटेगरीसाठी 30% आहे, म्हणजे 12 बाकी कॅटेगरी लागणार आहेत. आणि इथं जर बघितलं तर 9 हे बाकी कॅटेगरी लागणार. ओपनसाठी एवढा कट ऑफ या ठिकाणी त्यांनी निर्धारित केलेला आहे. एवढं याच्यापेक्षा कमी हे कधी आफ्टर नॉर्मलायझेशन आहे. कधी आहे मित्रांनो, आफ्टर नॉर्मलायझेशन, आत्ताच नाही. आता तुम्हाला 7 जरी पडले असतील तरी नॉर्मलायझेशनमध्ये वाढून जर तुमची 10-11 झाली तर तुम्ही बसला, नाही झाली तर तुम्ही त्यातून बाद ठरला. स्पष्टपणे या ठिकाणी हे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. नसतील तर डायरेक्ट तुम्ही बाद होणार आहे. कधी? After normalisation. आता भले तुम्हाला 5 मार्क असू द्या, पण नॉर्मलायझेशनमध्ये जर तुमची शिफ्ट अवघड ठरली तर तुमची 5ची मार्क मित्रांनो 12-13 सुद्धा होणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि जर 12 झाली तर तुम्ही शिपाईसाठी बसत आहात, जर तुमची 14 झाली तर तुम्ही लिपिकसाठी बसत आहात लेखीमध्ये. त्यानंतर मग तुम्हाला पुढच्या परीक्षा द्यायच्या आहेत. ओके, ह्यानंतर तुम्हाला चाळणी परीक्षा द्यायची आहे मित्रांनो. चाळणी परीक्षा या तर ऑलरेडी दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला लघुलेखनमध्ये काढलं जाऊ शकतं, याच्यामध्ये काढण्याची त्यांना संधी आहे. त्यामुळे घेताना यामध्ये तुम्हाला जास्त घेतलं जातं. ही तर तुमच्या कसोटी ऑलरेडी ठरणार आहेत आणि राहिले सरली कसर तुमची मुलाखतीमध्ये निघणार आहे. त्यामुळे त्यांना उमेदवार रिजेक्ट करण्यासाठी भरपूर संधी आहेत. जर त्यांना एकच संधी असती तर मग इथं हाय कट ऑफ लावला असता आणि मोजकी तेवढीच विद्यार्थी घेतले असते. परंतु इथं जर हाय कट ऑफ लावला तर त्यांना पाहिजे तशी, पाहिजे त्या क्वालिटीची, पाहिजे त्या मित्रांनो त्यांना जे काही त्यामध्ये वैशिष्ट्य पाहिजे, त्या विद्यार्थ्यामध्ये जे काही कला पाहिजे आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी भेटणार नाहीत पुढं पुढं. कारण मग इथं एखाद्या विद्यार्थ्याने खूप जबरदस्त परफॉर्मन्स केलेला आहे, 30 पैकी 25-27 मार्क मिळवली, परंतु त्याला स्वच्छताच करता येत नाही तर त्याला काय घेऊन उपयोग आहे का? नाही. त्यामुळे ते ठरवताना मित्रांनो करणार की इथं जास्तीत जास्त विद्यार्थी पुढच्या टेस्टसाठी पाठवणार, कारण इथं त्यांना जास्तीत जास्त काय आहे विद्यार्थी असे पाहिजे, शिपाई हमालसाठी असे विद्यार्थी पाहिजेत की जे शरीराने सुदृढ पण पाहिजे आहेत, काम करण्यासाठी सक्षम पण पाहिजे आहेत. त्यामुळे ते अशाच विद्यार्थ्यांना संधी देणार जेणेकरून ते सुदृढ असतील. फक्त अभ्यासामध्ये उपयोग नाही, त्यांना काही इथं क्लास 1चं पद द्यायचं नाही, त्यांना त्यांच्या जॉब प्रोफाईलनुसार सुटेबल विद्यार्थी पाहिजे आहेत. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला संधी या ठिकाणी भेटणार आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना. लिपिकसाठी सुद्धा फक्त लेखीमध्ये असून नाही, तिथं त्यांना टायपिंग करण्यासाठी विद्यार्थी चपळ पाहिजे आहेत, फास्ट टायपिंग पाहिजे आहे वगैरे वगैरे, हा क्रायटेरिया या ठिकाणी त्यांना लागू करायचा आहे. त्यामुळे इथं ह्याच्यापेक्षा त्यांना हे जास्त महत्त्वाचं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं या ठिकाणी त्यांना जास्त विद्यार्थी काढण्यासाठी वाव आहे, सिलेक्ट करण्यासाठी वाव आहे. त्यामुळं तुम्ही आत्ता सध्या चाळणी परीक्षेमध्ये बिलकुल पण ताण घेऊ नका की आता कसं करू काय करू, ओके, कारण बाकीच्या अजून भरपूर परीक्षा पात्रता तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्यामुळं कट ऑफ हा याचा खूप म्हणजे खूप कमी लागणार आणि 40,000 विद्यार्थी घ्यायचे आहेत. त्यामुळे नक्कीच यामध्ये तुमचं सिलेक्शन होईल. त्यामुळं पुढच्या जर टायपिंग टेस्ट असेल तर जास्तीत जास्त मराठीवरती तुम्ही भर द्या, इंग्लिश थोडं बाजूला राहू द्या. तुमचा ज्यावेळेस रिझल्ट येईल त्यावेळेस इंग्लिशच्या नादी लागा. तसं पण इंग्लिशची जास्त काय प्रॅक्टिस करायची आवश्यकता नसते, मराठी थोडंसं आपल्याला प्रॅक्टिस करायची आवश्यकता असते. ओके, तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.